नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महावितरण प्रशासनाने काढलेल्या एकतर्फी एमपीआरच्या आदेश पत्रांची आज सोलापूर महावितरण कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते व अधिकारी यांच्या कृती समितीच्या वतीने होळी करून आणि प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. यावेळी द्वारसभेला महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन या संघटनेचे राज्य सचिव विलास कोले, सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशनचे गयाळे उल्हास कानगुडे, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे PL Jadhav, कामगार महासंघाचे राकले यांनी संबोधित केले.
की आपण पूल तयार करू, पूलमध्ये हे लोक आपण ठेवू आणि तिथं जिथं कमी पडेल तिथं हे कर्मचारी वापरू. पण त्या एमपीआर मध्ये क्लिअर कट लिहिलं मित्रांनो की ह्याच्यामध्ये ट्रान्सफर पॉलिसीचा उल्लेख केलेला आहे. एमपीआर मध्ये जे कर्मचारी सरप्लस होणार आहेत ह्यांची ट्रान्सफर केल्याशिवाय गत्यंतर नाही. पण प्रशासन ह्या रिस्ट्रक्चरिंग मध्ये अजून एक होतं मित्रांनो, वायर आणि सप्लायचा बिझनेस वेगळा करून ह्याला कुठंतरी प्रायव्हेटायझेशनचं खतपाणी याच्यामध्ये नक्कीच आहे. तर त्या असहकारमध्ये ज्या गोष्टी आपल्या कृती समितीकडून आलेल्या आहेत त्या वाचून दाखवतो, त्याप्रमाणे सर्वांनी कार्यरत राहावं. पहिला मुद्दा आहे, रिडिंग व्हॅलिडेशन सुट्टीच्या दिवशी करणार नाही. डिस्कनेक्शन आणि थेफ्ट ड्राईव्हमध्ये सहभागी होणार नाही. रिपोर्टिंग कंप्लायन्स मीटिंग अटेंड करणार नाही. कुठलीही व्हीसी अटेंड करू नये. डिस्कनेक्शन करणार नाही. फक्त ड्युटी चार्ट प्रमाणे ड्युटी केली जाईल. केंद्रीय कार्यकारिणीची बैठक आज आम्ही ऑनलाईन पूर्ण महाराष्ट्राची ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपली मागणी आपण तिथं मांडू. तसेच आज सर्व पदाधिकाऱ्यांना इथं विनंती करू की आपापल्या केंद्रीय जे पदाधिकारी आहेत त्यांना आपण सभासदांची मागणी पोचवूया आणि हे आंदोलन यशस्वी करूया.
हम सब संयुक्त कृती समितीचा बघताय काय, बघताय काय?
यावेळी बारामती झोनचे झोनल सचिव विजय अडसूळ, सोलापूर सर्कल सचिव प्रवीण माने, सर्कल प्रमुख संजय सुरवसे, शहर विभागीय सचिव अन्नप्पा घोडके, विभाग प्रमुख ग्रामीण विभागीय सचिव अविनाश चव्हाण यांच्यासह संयुक्त कृती समितीमध्ये सामील असणाऱ्या सर्व संघटनांचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाच्या विरोधात आणि कामगार एकजुटीच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महावितरणने कामगारांच्या विरोधात एकतर्फी काढलेले जुलमी आदेशपत्र रद्द न केल्यास प्रशासनाच्या विरोधात यापुढे अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी उपस्थित कामगार नेत्यांनी प्रशासनाला दिला.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.